आज आपण धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेसाठी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख उपजिल्हाप्रमुख व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थित आहे पत्रकार परिषद होत आहे आणि पत्रकार परिषद घेण्यामागे माझे आदरणीय लोकनेते वंदनीव चिवकर पुर। यांनी माही दिला सत्ता स्थापन करण्यासाठी जे सहकार्य केलेलं आहे आणि आज इलेक्शन तोंडावर आलेलं आहे आणि माहिती सोन घेऊन बसते विचार कुठलाही करत नाही कारण बच काम केलेलं आहे त्या कामाच त्यांनी काहीतरी विचारात घेतलं पाहिजे आमच्या नेत्याला विचारात घेऊन हो। किंवा जिल्ह्यातील महायुती ते आहे आम त्यांनी आमच्या नेत्याचं प्रोटोकॉल प्रमाणे आमच्या नेत्याला मानपान दिला पाहिजे आम्हाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे कारण आतापर्यंत सत्ता असताना घटक पक्ष म्हणून त्यांच्या सोबत आहे पण आम्हाला आतापर्यंत त्यांनी सत्तेचा वाटा नाही त्यांना विश्वासात ना। सुद्धा घेतलेला नाही मग आता आणि वेळेला निवडणुकीच्या वेळेला विचार नाही केला तर बच्चू भाऊच्या आदेशानुसार आम्ही धाराशिव लोकसभेत लढण्याची सुद्धा स्वतंत्र तयारी ठेवलेली आहे आणि बच्चू भाऊला मानणारा जवळपास दोन ते अडीच लाख मतदार धाराशिव मतदारसंघात आहे त्यामुळं आम्ही सुद्धा भाऊचा जर आदेश आला तर स्वतंत्र लढण्यास तयार आहे कारण माध्यमातून सर्व तालुका प्रमुखांशी चर्चा झालेली आहे आठही तालुक्यात जर आपला विचार कोण करत नसेल आणि आपल्याला कोण जर विश्वासात घेत नसेल तर आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कुळू यांच्या माध्यमातून आम्ही बहुंशी चर्चा करून या धाराशिव लोकसभेला योग्य तो उमेदवार देणार आहे आणि स्वतः तिने लढणार आहे